कॉन्स्पिरेटर किंवा कॉन्स्पिरेसीचे चार्जेस होते ते वीरेंद्र तावडे असतील किंवा संजीव कुनाळेकर असतील यांना यांचं ॲडमिटल झालंय आणि केवळ सचिन अंधोरे आणि शरद कळसकर एका पातीवरती दोन प्रत्यक्षातले जे मारेकरी आहेत त्यांना शिक्षा झाली ही महत्वाची बाब असली आणि न्यायालयावरचा सा विश्वास अधोरेखित करणारी बाब असली तरी जे सुटलेले आहेत सूत्रधार त्याच्या मागचे त्याच्या त्यांच्या शिक्षेसाठी न्या उच्च न्यायालयामध्ये सर्वोच्च न्यायालयापर्यंत ही लढाई आम्ही घेऊन जाऊ हा निर्धार आम्ही सुरुवातीपासून ूनच केलेलं आहे पण आपण हे देखील लक्षात घ्यायला पाहिजे की सगळ्या ज्या चार्जशीट आहेत म्हणजे मेघा मेघाताई पानसरे आत्ता आप आपल्याबरोबर आहेत कॉम्रेड पानसरे सरांची केस देखील कोल्हापूरमध्ये चालू आहे आणि या चार्जशीटमध्ये असं लिहिलेलं आहे की सी बी आयनी लिहिलेलं आहे की त्याच्यामध्ये वापरलेलं वेपन कॉमन आहे त्यानंतर गौरी लंकेश आणि कलबुर्गी यांच्या केसमध्ये देखील कॉमन थ्रेड आहेत आणि हे सगळे एका व्यापक कटाचा भाग आहे असं आम्ही नाही म्हणत आहे हे सी बी आय तपास यंत्रणा म्हणत आहेत एटीएस एस आहे कर्नाटक पोलीस म्हणत आहेत त्यामुळं हा जो व्यापक कट जो याच्या पाठीमागचा आहे त्यामागचे सूत्रधार जोपर्यंत पकडले जात नाही तोपर्यंत विवेकी विचारवंतांना असलेला धोका हा कायम राहणार आहे आणि या चारही केसमध्ये त्याच्यातला मुळातला जो सूत्रधार आहे त्याला अजून पकडलंच गेलेलं नाही आहे हे जे आत्ता सुटलेले आहेत ते मध्य लेवलचे मिड लेवलचे सूत्रधार आहेत लेवल लेवल त्यामुळे त्यांतल्या मुळातल्या सूत्रधाराला देखील अटक व्हावी याच्याविषयीची मागणी आम्ही सातत्याने लावून धरणार आहे मॉनिटरिंगमध्ये हा तपास जो आहे तो करावा लागला त्याचे मलक जे आहे तपासाचे बंद लिफकांमध्ये तपासाची प्रगती उच्च न्यायालयात सादर करावी लागेल तुमच्याही बाबतीत आणि बांधव सरांच्या बाबतीमध्ये सुद्धा तीच परिस्थिती जी आहे ती पाहायला मिळाली तुम्ही या सगळ्या तपास यंत्रणेच्या एकूण भूमिकेबाबत आता तरी समाधानी आहात का किमान अर्ध समाधान तरी तुम्हाला आहे का ज्या पद्धतीनं सी बी आयची भूमिका राहिलेली आहे किंवा तपास यंत्रणांची भूमिका राहिली आहे ती सतत संशयाच्या भोवऱ्यामध्ये राहिलेली आहे सी आयनं सुद्धा अनेकदा बॅलिस्टिक रिपोर्ट बदलण्यापासून ते आरोपींच्या चार्जशीटमध्ये चेंजेस करण्यापर्यंत भूमिका सप्लिमेंटरी चार्जेस देण्यापर्यंत अनेकदा वेगवेगळ्या भूमिका घेतलेल्या होत्या ज्यावर तुमचा आक्षेप होता आता मान्य आहे मला हे सांगायचं आहे आणि हे सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे की सुरुवातीला